नमस्कार मंडळी, yogu's kitchen मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज जो पदार्थ आपण करणार आहोत याचं नाव आहे कोकणी पद्धतीचं मांदेलीचं झणझणीत कालवण. चला तर मग रेसिपी पाहूयात. तर मंडळी आता साहित्य पाहूयात. हे पहा, ही मांदेली आपण साफ करून घेऊयात. आता ह्या मांदेलीला आपण हळद, मीठ आणि मसाला लावून घेतलेला आहे. आणि हे आपलं साहित्य: धणे, कोथिंबीर, मीठ, बेडगी मिरची, ओलं खोबरं, आलं लसूण आणि मीठ, घरगुती लाल मसाला, तेल आणि कोकम आगळ. तर मंडळी आता हे सर्व मसाले आपण मिक्सरमधून काढून घेऊयात. डांटाडांग. आणि अशा रीतीनं आपण हा मसाला ग्राइंडरमधनं काढलेला आहे. तर मंडळी आता पटकन आपण कालवण करून घेऊयात. हे पहा, ह्याची मजा अशी असते की हे आपण तेल आपण यात असं टाकल्यानंतर तवंग येण्यासाठी, तर्री येण्यासाठी मस्तपैकी हा जो मसाला आहे सगळा टाकू. हा जो मसाला आहे मंडळी तो तेलावर टाकायचा आहे. असा पटकन हलवून घ्यायचा आहे. ओ my God, <coughs> ठसका उठलाय. आणि आता लगेचच हे जो ओला मसाला आहे तो आपण घालायचा आहे, तोही परतून घ्यायचा आहे. अजून एक चमचा टाकूयात. आणि आता ढवळून घेऊयात मस्तपैकी. तर मंडळी आता आपण रस्सा तयार करण्यासाठी हे गरम पाणी ह्या मसाल्यामध्ये ओतूयात. हे पहा, आता छानपैकी जरा हे ढवळूयात. आता आपल्याला उकळी येईपर्यंत वाट पाहायची आहे. मंडळी आपण ह्यात कोकम आगळ टाकणार आहोत, त्यातही मीठ असतं आणि आपण मच्छीला पण म्हणजे मांदेलीला पण आपण मीठ लावलेलं आहे, त्यामुळे जरा बेतानच मीठ टाकायचं आहे. हे पहा, आणखीन थोडं हलकं पण टाकूयात. हे पहा, बस. आता हे पुन्हा आपण हलवून घेऊयात. आता ह्यात आपण कोकम आगळ टाकूयात. आपल्याकडे आगळ नसेल तर कोकमही टाकले तर चालतात. असं छानपैकी याचा थिकनेस आपण बघू शकतो मसाल्यामुळे आलेला. छानपैकी आपण हे ढवळून घेतलेलं आहे. मंडळी आता रश्श्याला उकळी फुटलेली आहे, त्यामुळे आपण मांदेली ह्यात टाकणार आहोत. हे पहा, अशी एक एक मांदेली व्यवस्थित आपण यात सोडत आहोत.
मंडळी, कालवणाचा दोन मिनिटं कड घ्यायचा, मांदेली शिजायला वेळ लागत नाही. गॅस बंद करायचा आणि छानपैकी त्याला झाकण ठेवून टाकायचं. आणि आता कोथिंबीर. मंडळी, या रस्स्यामध्ये थोडीशी कोथिंब कोथिंबीरीची पखरण करायची, म्हणजे त्याचा जो चव आहे त्याची तशी छानपैकी त्यात उतरते. हे पहा. तर मंडळी, अशा रीतीने आपलं मांदेलीचं कोकणी पद्धतीचं कालवण is ready to serve. <laughs> तर मंडळी, तुम्ही बघू शकता अशा रीतीनं आपलं कोकणी पद्धतीचं मांदेलीचं कालवण तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता. ओहो, काय तवंग, काय तर्री, काय रस्सा झालेला आहे मंडळी. हे बघा, हा इंद्रायणी राईस आहे, चपाती पण आहे. तुम्हाला जे जसं आवडेल तसं तुम्ही खाऊ शकता मंडळी, चपाती बरोबर, कालवणाबरोबर, दोन्ही बरोबर. <laughs> Choice is yours. तर मंडळी, अशाच पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला बघायच्या असतील तर yogu's kitchen पाहत राहा. पण तर त्याच्या आधी आपण जरा टेस्ट करून पाहूयात. वा, ओ हो हो, ऑसम, लाजवाब. एक तर तो सगळा ओला मसाला, त्यात कोकम आगळ आणि मांदेलीची चव, याचं सगळं जे मिक्सचर आहे मंडळी, ते काय काय झालं म्हणून सांगू तुम्हाला पाणी. तर मंडळी, अशाच रेसिपी तुम्हाला पाहायच्या असतील तर नक्कीच योगूज किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, बेल आयकॉन दाबा, टिंग टिंग. खात राहा, सुखात राहा, कारण लवकरच आम्ही सुरमई फ्राय आणि मांदेली फ्राय, बोंबील फ्राय घेऊन येणार आहोत. मंडळी, खात राहा, सुखात राहा. कोकणी पद्धतीची मांदेलीचं कालवण.